फक्त 10 मिनिटात बनवून होणारी पुण्याची फेमस मॅंगो मस्तानी कशी बनवायची ते बघणार. मस्त दाटसर मिल्कशेक बनवून मॅंगो मस्तानी सर्व करणार आहोत. मस्त क्रीमी मॅंगो मस्तानी बनवून तयार होते. बघितलं की पटकन एक ग्लास उचलून खावीशी वाटते ना, पण व्हिडिओमधून घेता काय येणार नाही. तुम्हाला ही तसेच रेसिपी इतकी सुटसुटीत सांगितली की मॅंगो मस्तानी बघितली की लगेच करायला घ्याल. रेसिपी जर आवडलीच तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मॅंगो मस्तानी करण्यासाठी इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतले पाण्याने, धूळ वगैरे असते, चीक असतो तो पूर्ण निघून जातो आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. आता या आंब्यावरची आपल्याला साल काढून घ्यायचे या पद्धतीने चाकूची. अजिबात जास्त गर वगैरे निघत नाही अशी साल काढून घेतली की, बघू शकता तुम्ही, अगदी सोपी पद्धत आहे. आता हे जे आपण याच पद्धतीने पूर्ण आंब्याची साल काढून घेत आहोत. इथे मी सर्व आंब्याची साल देखील काढून घेतलेली आहे. बघू शकता यामध्ये अगदी 2च मिनिट लागतात साल काढायला, फार काही वेळ लागत नाही. किंवा तुम्ही या पद्धतीने सुद्धा हा आंबा कट करू शकता. या पद्धतीने एका बाजूने स्लाइस कट करायची आंब्याची आणि ह्याला स्लाइस कट केल्यानंतर असे काप करून घ्यायचे उभे आडवे, अशा पद्धतीने सुद्धा छान होते. आणि चाकूने गर काढायचा. आता आंब्याच्या ज्या बारीक बारीक फोडी आहेत त्या करून घ्यायच्यात. उभ्या आणि आडव्या आकारामध्ये आपल्याला बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्यात, कारण हे बारीक फोडी आपण सजावटीसाठी वापरणार आहोत मॅंगो मस्तानी करण्यासाठी. बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या त्याच्याकरता. आणि आपल्याला जो मिक्सरमध्ये लावायचं आहे त्यासाठी आपल्याला अशा मोठी फोड्या देखील केल्या देखील चालतील आंब्याच्या. जो कोयीचा जो भाग असतो त्यालासुद्धा आंब्याचा गर असतो त्यासुद्धा काढायचा आहे. इथे मी मोठ्या देखील फोडी करून घेतलेल्या आहेत आणि बारीक आहेत त्या बाजूला ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे आता आपल्याला हे मिक्सरमध्येच लावायचे ते जेणेकरून मोठ्या करून ठेवून घेतलेले आहेत मी. आता असे उभ्या आकारामध्ये कोयीचा जो भाग आहे गर आंब्याचा तो काढून घ्यायचा. इथे मी ज्युसरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोठ्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत मँगोच्या त्यात आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत. आणि इथे मी थंड केलेलं दूध घेतलेलं आहे, थंड करून साधारण 1 कप घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला पाव कप साखर टाकायची आहे. जो तुमचा आंबा कसा आहे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता, आंबट गोड. मी ते पाव कप टाकले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे आपला मँगो मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता रंग मस्त देखील आलेला आहे आंब्याचा.
आता हा आपला मँगो मिल्कशेक देखील बनवून तयार झालेला आहे. तर आता हा बाजूला ठेवून देऊयात. आता आपण मस्त असा आता आपण मँगो मस्तानी सर्व करूया. तर कट करून घेतलेले मँगोचे काप ते टाकायचे एक एक चमचा ग्लासमध्ये सुरुवातीला, आणि नंतर आपण मिल्कशेक करून घेतलेला आंब्याचा तो टाकायचा आहे. आणि ग्लासमध्ये इथे मी व्हॅनिला आईस्क्रीम टाकते किंवा तुम्ही या ठिकाणी मँगो आईस्क्रीम देखील वापरू शकता. व्हॅनिला स्कूप टाकल्यानंतर आता आपल्याला काजू आणि पिस्त्याचे आपल्याला उभ्या आकारामध्ये काप करून ते टाकायचे आहेत आणि नंतर आपल्याला टुटी फ्रुटी टाकायचे आहेत कलरफुल अशा, आणि पुन्हा मँगो मिल्कशेक आपल्याला टाकायचं आहे आणखीन ग्लासमध्ये. टाकल्यानंतर आता आपल्याला वरून सेम तीच प्रोसेस.
हे.
हे लहान मुलंसुद्धा बनवू शकतात, इतका सोप्या पद्धतीने हा बनवून तयार होतो अगदी 10 मिनिटात. आता आणखीन एकदा ह्याला व्हॅनिला आईस्क्रीम स्कूप टाकायचं आहे, एक एक स्कूप. आता ह्याच्यावरती आपल्याला टुटी फ्रुटी आणि काही ड्रायफ्रूटचे जे उभ्या आकारामध्ये काप करून घेतलेले पिस्त्याचे आणि बदामाचे ते टाकायचे. असं वाटतं हे पटकन उचलून खावीशी अशी मँगो मस्तानी इतकीही मस्त बनवून तयार झालेली आहे. तर हे पहा, मुलांची अगदी आवडती मँगो मस्तानी फक्त 10 मिनिटात बनवून तयार झाली. बनवायला तर जास्त वेळ लागत नाही, अगदी मार्केट स्टाईल बनवून तयार होते मँगो मस्तानी. बाहेरची मँगो मस्तानी खायची गरज नाही, अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होते. तर या पद्धतीने पुण्याची फेमस मँगो मस्तानी तुम्ही नक्की करून बघा. तर ही आजची तुम्हाला मँगो मस्तानीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.